खरं म्हटलं तर बदलापुरामध्ये जी दुःखदायक घटना घडली आणि त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक होती. आपण लोकांची प्रतिक्रिया देखील तिकडं पाहिली असेल, किती तास रेल रोको आंदोलन झाला. कारण जेव्हा जेव्हा अशा घटना होतात लोक ही तीव्र असा निषेध व्यक्त करत असतात आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आज बंद होता. परंतु न्यायालयाच्या आदेशानुसार असा बंद किंवा तुम्ही पाळू शकत नाही आणि म्हणून आजचा बंद हा मागे घेण्यात आला. परंतु बंद जरी मागे घेण्यात आला तरी निषेधार्थ काळ्या फिती लावून, तोंडाला काळी फीत बांधून आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध व्यक्त करतोय. मी मेहरबान न्यायालयाला सांगेन का तुम्ही एवढ्या तत्परतेने हा जो बंद मागे घेण्यास सांगितलं किंवा कायद्यात बसत नाही म्हणून सांगितलं, एवढ्या तत्परतेने ज्या काही अशा हजारो केसेस आहेत ज्यांचा निकाल तुम्ही एवढ्या तत्परतेने लावला आणि त्याही पलीकडे जाऊन सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवा की एका पाटलाचा चौरण केल्यामुळं पुन्हा त्यावेळेस कोणीही हिंमत केली नाही तसं प्रकार करायची, अशा प्रकारची सजा ही आत्ता देखील होणे गरजेचे आहे.